धनलाभ आणि आर्थिक प्रगतीसाठी वास्तूचे हे नियम लक्षात ठेवा. वास्तुशास्त्र जीवनातील सर्व महत्त्वाच्या गोष्टींमध्ये अविभाज्य भूमिका बजावते आणि पंचमहाभूते पाणी, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वी यात समतोल साधते. वास्तू उपाय तुम्हाला आर्थिक प्रगती आणि धनलाभासाठी मदत करू शकतात. तुमच्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी तुम्ही काही वास्तू टिप्स फॉलो करू शकता. चला जाणून घेऊया वास्तूच्या या उपायांबद्दल. अनेक वेळा कष्ट करूनही कष्टाचे फळ मिळत नाही आणि आजच्या युगात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त झाला आहे. त्यामुळे खर्च भागवणे कठीण होत आहे. यामध्ये तुमची मेहनत नाही तर घरातील वास्तुदोषही कारणीभूत ठरू शकतात. अशुभ वास्तुदोषांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, कामात अडथळे, कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद आणि आरोग्यासंबंधी समस्या, आर्थिक संबंधित समस्या इत्यादी यासोबतच अनेक प्रकारच्या अडथळ्यांचाही सामना करावा लागतो. अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने जीवनात धनसंपत्ती येते, आर्थिक प्रगती, सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. चला जाणून घेऊया वास्तूच्या या सोप्या उपायांबद्दल. एक, आर्थिक सुदृढता आणि स्थिरतेसाठी तुमची संपत्ती नेहमी नैऋत्य कोपऱ्यात ठेवावी. तिजोरी, कपाट, सोने चांदी, दागिने, आर्थिक कागदपत्रे इत्यादी वस्तू नैऋत्य दिशेला ठेवाव्यात. ही दिशा पृथ्वीचे प्रतिनिधित्व करते, जी स्थिरता सुनिश्चित करते. या दिशेने ठेवलेल्या गोष्टी अनेक पटीने वाढतात. आर्थिक संबंधी वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. याकडे दुर्लक्ष केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. दोन, घराच्या ईशान्य कोपऱ्यात मत्स्यालय किंवा छोटा कारंजा ठेवणे खूप शुभ मानले जाते. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो आणि ही दिशा घरामध्ये खूप महत्त्वाची असते. या दिशेला घाण किंवा जड वस्तू ठेवू नये. पाण्याशी संबंधित वस्तू या दिशेला ठेवल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात आणि धनाचा ओघही वाढतो. मात्र या ठिकाणी पाणी आणि घाण पाणी साचू नये याची काळजी घ्यावी. यासोबतच घरातील सर्व नळ गळत तर नाही याची खात्री करावी. गळत असल्यास दुरुस्त करावे. तीन, घराच्या मध्यवर्ती भागाला ब्रह्मस्थान म्हणतात. ही जागा ईशान्य दिशेप्रमाणेच स्वच्छ आणि रिकामी असावी. अज्ञानाअभावी बहुतेक घरांमध्ये सोफे, टेबल इत्यादी जड वस्तू या ठिकाणी ठेवतात, जे योग्य नाही. ही जागा स्वच्छ आणि रिकामी ठेवल्याने घरात धनसमृद्धी वाढते.
आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. यासोबतच आरोग्यही प्राप्त होते. चार, घरातील अग्नी, आकाश, वायू, पृथ्वी आणि जल या घटकांमध्ये समतोल राखला पाहिजे. म्हणूनच अग्नीशी संबंधित वस्तू जसे की स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेच्या मध्यभागी म्हणजेच आग्नेय कोनात असावे. तसेच स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे असावे. या ठिकाणी केशरी, लाल, गुलाबी रंग वापरावेत. तसेच हे ठिकाण पूर्णपणे व्यवस्थित असल्याची खात्री करा. असे केल्याने धनधान्य वाढते आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. पाच, पेंटिंगमुळे घरात नवीन आणि सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला लावलेली चित्रे धन आणि प्रसिद्धी आकर्षित करतात. यासाठी तुमच्या दिवाणखान्याच्या पूर्वेकडील भिंतीकडे धावणाऱ्या सात घोड्यांची पेंटिंग लावा. याशिवाय बेडरूम आणि लिव्हिंग रूममध्ये तुम्ही ग्रीनरीशी संबंधित पेंटिंग लावू शकता. अशी चित्रे समृद्धी आणि नवीन संधी आकर्षित करण्यास मदत करतात. सहा, घरातील स्नानगृह नेहमी उत्तर पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला असावे. तसेच बाथरूम किंवा टॉयलेटचा दरवाजा लाकडाचा असावा हेही लक्षात ठेवावे. आपण इच्छित असल्यास आपण त्यावर ॲल्युमिनियमची शीट लावू शकता, परंतु दारात धातू वापरू नका. बाथरूमच्या दारावर कोणतीही शोपीस किंवा धार्मिक वस्तू लावू नका. दुसरीकडे बाथरूममध्ये पाण्याचा प्रवाह उत्तर पूर्व दिशेला असावा हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की बाथरूम किंवा टॉयलेट कधीही ओले ठेवू नका आणि तपकिरी, मलई, पांढरा किंवा हलका हिरवा रंग वापरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.